Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे जळगावच्या परांडा रेल्वे स्थानकाजवळ एक मोठी दुर्घटना घडल्याची माहिती समोर येत आहे आणि त्याबाबत सविस्तर असे की एक्सप्रेसला आग लागण्याच्या भीतीने पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी डायरेक्ट उड्या मारल्या आहेत. जीव वाचवण्यासाठी प्रवाशांनी या उड्या मारल्याचं समोर आलं आहे. मात्र समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने अनेकांना उडवलं आहे. पुष्पक एक्सप्रेसच्या गाडीच्या चाकातून ब्रेक दाबल्यामुळे धूर आल्याने आगीची अफवा पसरून डब्यातील प्रवाशांनी घाबरून रुळावर उड्या मारल्या. त्याचवेळी दुसऱ्या दिशेने येणाऱ्या भरधाव बंगळुरू एक्सप्रेसने प्रवाशांना चिरडल्याची घटना जळगाव येथे घडली आहे. या अपघातामध्ये पाच ते सहा जणांचा मृत्यू झाला आहे. आगीची अफवा पसरवल्यानंतर प्रवाशांनी ट्रेनमधून डायरेक्ट उड्या मारायला सुरुवात केली. तेव्हाच ब- समोरून बंगळुरू एक्सप्रेस जात होती. या एक्सप्रेस खाली काही प्रवासी आले आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला आहे. मृतांचा आकडा देखील वाढण्याची भीती आता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.